तुम्ही काळं धन परत आणणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख जमा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं?
तर फक्त एकच म्हणायचं की हा उमेदवार चालणार नाही, मग आमची शर्यत ह्यांच्याबरोबर नाही. मीही त्या गोष्टीला आज दुरोजा देतो की खरोखर तुमची माझी लढाई होऊ शकत नाही, तुम्ही माझ्या जोडीतलेच नाही, दोघं पण माझ्या जोडीतले नाही.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे सांगली जिल्ह्याचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचार सभेत बोलताना ठाकरे गटाचे नितीन बानुगडे पाटील यांनी भाजपाची गॅरंटी काढली. यावेळी मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. पाहुयात काय म्हणाले.
आज भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये प्रचंड रोष आहे, खासदाराच्या विरोधामध्ये प्रचंड रोष आहे आणि असं असताना ते सगळं मतदान महाविकास आघाडीला जाईल म्हणून भारतीय जनता पार्टीनं प्लॅन बी तयार केला आणि इच्छा नसलेला उमेदवार त्या ठिकाणी अपक्ष म्हणून उभा राहिला. कुणी काही म्हणलं, त्यांच्यावर अन्याय झाला, जाणीवपूर्वक तिकीट दिलं नाही, पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी होतो. आम्ही त्या उमेदवाराला सांगितलं होतं, साहेब तुम्हाला लढायचं आहे तर मशालीवर लढा. त्यांनी सांगितलं नाही, मी लढलो तर पंजावर लढणार, नाहीतर जो महाविकास आघाडीचा उमेदवार देईल त्याच्या पाठीमागे खंबीर उभं राहणार ना. असं काय 2 दिवसात घडलं की या ठिकाणी महाविकास आघाडीचं तिकीट चंद्रहार पाटलांना मिळाल्यानंतर त्यांना अपक्ष उभं राहण्याची वेळ आली. या पाठीमागे फार मोठी स्टोरी आहे. हळूहळू तुमच्या लक्षात येईल, जे मुस्लिम मतदान आहे, जे दलित मतदान आहे, जे बौद्ध समाजाचं मतदान आहे, अल्पसंख्याक समाजाचं मतदान आहे, जे भारतीय जनता पार्टीला न पटणारं मतदान आहे, ते मतदान डायरेक्ट इनडायरेक्ट महाविकास आघाडीकडे डायव्हर्ट होऊ नये म्हणून ते उमेदवाराचं मतदान आपल्यालाच पडलं पाहिजे या भावनेतून अपक्ष उमेदवार उभा केला गेला. या पाठीमागे सुद्धा फार मोठं षडयंत्र आहे.
मला आज कुणावर टीका करायची नाही, कुणावरही जास्त काही बोलायचं नाही, पण तरी सुद्धा आज विरोधकांकडून हा उमेदवार चालणार नाही ही एकच टीका होती, कारण दुसरं काही त्यांना माझ्यावर काही बोलायलाच नाही. आणि समोरनं बोललं जातंय की जी खरी लढत आहे ती अपक्ष आणि भाजपच्या उमेदवारामध्ये आहे आणि खरं ती बोलते, ती खरं बोलते, माझी लढाई तुमच्याबरोबर नाही, तुम्ही तुमची माझी बरोबरीच होऊ शकत नाही. आणि तुम्ही ज्या ज्या गोष्टी आज जिल्ह्यामध्ये केलेल्या आहेत, आज अपक्ष उमेदवाराला भाषण सुरू करताना पहिल्यांदा आपल्या आजोबाचं नाव घ्यायला लागतं. वसंतदादाच्या बद्दल सांगली जिल्ह्यालाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राला आदर आहे. आभाळा एवढं नाव वसंतदादांचं आहे, पण त्या वसंतदादांचं नाव आज घेतल्याशिवाय तुम्हाला भाषणाला उभा राहता येत नाही. सुरुवातीला आजच्या वृत्तपत्रामध्ये मी अनेक ठिकाणी वाचलं की वसंतदादांच्या नातवाला सांगली जिल्ह्यातील जनता विजयी करेल. आणि तुमचं कर्तृत्व काय आहे? तुम्ही जिल्ह्यासाठी काय केलं आजपर्यंत? किती संस्था चालवत्या, किती संस्था बंद पाडल्या, त्या गोष्टीविषयी काहीतरी बोललं पाहिजे. तर फक्त एकच म्हणायचं की हा उमेदवार चालणार नाही, मग आमची शर्यत ह्याच्याबरोबर नाही. मीही त्या गोष्टीला आज दुरोजा देतो की खरोखर तुमची माझी लढाई होऊ शकत नाही, तुम्ही माझ्या जोडीतलेच नाही, दोघं पण माझ्या जोडीतले नाही. कारण आज विशाल पाटलांचं जर सांगायचं गेलं तर 2013-14 सालची बिलं वसंतदादा सहकारी साखर कारखान्याची अजून शेतकऱ्यांच्या पदरात पडलेली नाही. म्हणजे 2014 आणि आज 2024 शेतकऱ्याला दाम दुप्पट नाही तर दाम तिप्पट होऊन बिलं तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा आणि मग जनतेसमोर भाषणाला उभा करा. वसंतदादा दूध संघ असेल, वसंत बाजार असेल, वसंतदादा बँक असेल, त्यानंतर आजोबाच्या नावाने ज्या ज्या संस्था होत्या त्या सगळ्या बंद पडल्या. त्यानंतर मला वाटतं प्रकाश बापूंच्या नावाने एक सहकारी संस्था मोठी उभा करण्यात आली, ती सुद्धा बंद पडली. म्हणजे वडिलांच्या नावाने जी संस्था चालू केली ती सुद्धा बंद पडली. त्यानंतर आजोबा आणि वडिलांच्या नावावर ज्या संस्था बंद पडल्या, त्यानंतर भारत देशाच्या नावानं इंडिया का भारत अशा नावाची कुठेतरी एक संस्था स्थापन केली, ती सुद्धा बंद पडली. साधा घराच्या समोर असणारा पेट्रोल पंप सुद्धा तुम्हाला चालवता आला नाही, तो सुद्धा मधल्या काळामध्ये सील होता. तुमची नैतिकता नाही की समोर जनतेसमोर यावं आणि आपण मतं मागावीत, काहीतरी 5 वर्षातली कारकिर्दी सांगावी. आज उभं राहिलं की वसंतदादांच्या नातवाला जनता विजयी करेल, हा एकच त्यांच्याजवळ मुद्दा आहे. आणि दुसरा खासदारांच्या वरती टीका करायची, पण खासदार म्हणजे मी आज जाहीर सांगतो सर्वांना, खासदार म्हणजे ह्या सांगली जिल्ह्याचा भस्मासूर आहे. संजय काका पाटील म्हणजे ह्या सांगली जिल्ह्याचा भस्मासूर आहे. शेतकऱ्यांची ऊसाची बिलं असतील, जमिनी असतील, कुठल्याही गोष्टीत काकाने लुबाडायचं कमी केलेलं नाही कुणाला. आज आपण खानापूर तालुका बघतोय, खानापूर तालुक्यातील नागेवाडी, परवा तुर्ची कारखान्यावर होतो मी, तुर्ची गावामध्ये माझी सभा होती. तुर्ची गावामध्ये मी जाहीररित्या सांगितलं गाववाल्यांना, आज मी बोलतो ही वाईट वाटेल म्हणलं, तुर्ची गाव हे संपूर्ण जिल्ह्यात बदनाम झालेलं गाव आहे म्हणलं. त्याच्या पाठीमागं कारण तुर्चीमध्ये जे असणारं सहकाराचं मंदिर जे हडप करण्याचं काम तुमच्या खासदारांनी केले, ज्या ठिकाणी जाईल तिथे तुर्ची कारखाना, तुर्ची कारखाना हे नाव लागलं जाते. तसंच आज माझ्या तालुक्यामधलं नागेवाडी सहकारी साखर कारखाना आहे. त्या नागेवाडी सहकारी साखर कारखान्याची बिलं मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी कुठल्या स्टेजला गेले. आज माझ्या महिला भगिनींना तासगाव शहरामध्ये डोक्याचं टक्कल करून फिरायची पाळी आली आहे संजय काकांमुळे.
माझे बंधू असतील, तिथले शेतकरी बंधू असतील, त्यांना उघडं होऊन तासगाव शहरामध्ये मोर्चा काढण्याची पाळी ही फक्त महाराष्ट्रामध्ये, फक्त आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये ही घटना घडलेली आहे. आणि तीही माझ्या खानापूर तालुक्यातल्या जे सहकाराचं मंदिर उभा केलेलं होतं, स्वर्गीय संपतराव नाना असतील, स्वर्गीय अनिल भाऊ बाबर असतील, त्यांनी जे अतिशय कष्टानं जे उभा केलेलं यशवंत सहकारी साखर कारखाना तो कशा पद्धतीनं बदनाम झाला हे सर्व तुम्ही सर्वांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि अजूनही त्याची बिलं, दुधाची बिलं असतील, अजूनही पाठीमागं बाकी आहेत. त्यांनी कुठला अधिकार आहे तुम्हाला जनतेपुढे जायला? आज हे दिघंची भागात गेलो मी, परवा दिघंचीला गेलो, माझ्याजवळ आपुलकीनं लोक आली की वसंतदादा दूध संघाची बिलं पैलवान अडकलेले ती तुम्ही आमची तेवढी काढून घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहू. म्हणजे कुठलं कुठं कुठं कोडं घालत होते बघा.
आज जर देशाचं राजकारण आपण बघितलं तर एक गोष्ट ठामपणे आपण सांगू शकतो की पूर्वी इंग्रज या देशामध्ये व्यापारी म्हणून आले आणि नंतर ते राज्यकर्ते बनले. आता सुद्धा भाजपवाले राज्यकर्ते म्हणून आले आणि व्यापारी बनले. फोडा आणि राज्य करा एवढ्या नीतीनच त्यांचा राज्यकारभार चालू आहे. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. खरं तर महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विकासाचा तो सुवर्णकाळ होता. पण दुर्दैवानं त्यांनी इथं परत फोडा आणि सोडा नीती अवलंबली आणि महाविकास आघाडीचं सरकार त्यांनी खाली खेचलं. कोरोनाच्या महाभयानक संकटामध्ये उद्धवजी ठाकरेंनी या महाराष्ट्राला सुखरूप आणि अलवार बाहेर काढलं. विना शर्त इथल्या शेतकऱ्यांना 2 लाखाची कर्जमुक्ती देऊन इथल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला. नियमित कर्ज भरणाऱ्यांना 50,000चं प्रोत्साहन अनुदान दिलं. पण दुर्दैवानं सत्तांतर झालं. या सरकारनं अजूनही शेतकऱ्यांना नियमित प्रोत्साहन अनुदान 50,000 रुपये सुद्धा दिले नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. म्हणजे गेल्या 2 महिन्यामध्ये चंद्रहारजी जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये तब्बल 427 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि गेल्या 10 महिन्यामध्ये 2366 शेतकऱ्यांच्या आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये झाल्या. आज नेमका गुरुच्या आमच्या अंगाशी काय आलंय हा सगळ्यात मोठा चिंतनाचा विषय आहे. आज संपूर्ण देशामध्ये 65% तरुण बेरोजगार आहे. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, दुसरीकडे तरुणांचे बेरोजगाराचं प्रमाण प्रचंड मोठ्या संख्येनं वाढलेलं आहे. आज कुठल्याही क्षेत्रामध्ये अशी वस्तुस्थिती नाही की जिथं सगळं उत्तम चाललंय. फक्त निव्वळ घोषणा द्यायच्या, 600 कोटी रुपये रोज खर्च करून मोदीजी की गॅरंटीची जाहिरात करायची, पण या गॅरंटीला वॉरंटी आहे का हा सगळ्यात महत्वाचा जनतेचा आता प्रश्न आहे. कारण अनेक घोषणा तुम्ही केल्या होत्या की तुम्ही काळं धन परत आणणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख जमा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही सगळे जिल्हे दुष्काळमुक्त करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? अरबी समुद्रात तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? हिंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं स्मार्ट इंडियाचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, पण किमान स्वतःचा पक्ष तरी आधी आत्मनिर्भर करा. या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत 116 उमेदवार भाजपनं बाहेरचे उमेदवार घेतले, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही शिवसेना फोडली, तुम्ही राष्ट्रवादी फोडली, तुम्ही काँग्रेसचे आदर्श नेते घेतले, तुम्ही मनसेला सुद्धा सोबत घेतलं, म्हणजे सगळे बरोबरच घेताय. याच्या पाठीमागं गणित काय आहे? याच्या मागं खरं कारण आहे वन नेशन वन टॅक्स पद्धतीनं वन नेशन वन पार्टी हे धोरण यांना राबवायचं आहे. हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. या देशामध्ये दुसरा पक्षच येणं नको आहे. एक देश एक पक्ष या दिशेनं त्यांची वाटचाल चालली आहे. निर्मला सीतारामन अर्थमंत्री ते असं म्हणाल्या की आमच्या पक्षाचे दरवाजे सगळ्यांसाठी उघडे आहेत, म्हणजे बाहेर ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला ती सगळी लोक भाजपमध्ये प्रवेश करतायत. भाजपा आता वॉशिंग मशीन नाही तर वॉशिंग डेपो झालेला आहे, हेही अनेकांच्या सहजपणे लक्षात आलंय. म्हणजे ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाने वाले सब अपने साथ ले लूंगा, या धोरणानं आज भाजपचा कारभार चाललाय, हे आपण निश्चितपणे बघितलं पाहिजे. याच्या पाठीमागं काय भूमिका आहे? विरोधी पक्षच नको, इथं फक्त भाजप हा हुकुमशाहीचा एक वेगळा आयाम इथं निर्माण केला जातोय. आम्ही राजकीय विरोधक आहे म्हणून हुकुमशाही येते असं म्हणत नाही. तुम्ही गेल्या काही दिवसातली परंपरा बघा, तुमच्या लक्षात येईल देश कुठल्या दिशेनं नेमका निघालाय. म्हणजे स्वीडन मधल्या एका संस्थेने एक अहवाल प्रकाशित केला, व्हरायटी ऑफ डेमोक्रेसी. भारतीय लोकशाहीचं वर्णन करताना त्याने असं म्हटलं की भारताची लोकशाही म्हणजे इलेक्ट्रॉन ॲटोक्रसी झालेली आहे, म्हणजे निर्वाचित एकाधिकारशाही. आमच्या इथं भारत सरकार की गॅरंटी म्हटलं जात नाही, आमच्या इथं मोदीजी की गॅरंटी म्हटलं जातं. ही एकाधिकारशाही आहे. म्हणजे सगळीकडे जिकडं तिकडं तुम्हाला पंतप्रधानांचे फोटो दिसतील. अगदी खताच्या दुकानातल्या खताच्या पोत्यावर सुद्धा तुम्हाला पंतप्रधानांचे फोटो. आज आचारसंहितेमध्ये कशी कशी वापरावी, विकावी कशी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ही सगळ्यात मोठी एकाधिकारशाही आहे, हे लक्षात घ्या. एकाच वेळी 70 वर्षात कधी घडलं नव्हतं. संसदेतनं एकाच दिवशी 146 खासदारांना निलंबित केलं गेलं आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये हवे ते विधेयक मंजूर करून घेण्यात आली. चंदीगडला महापौर पदाची निवडणूक झाली आणि 6 मतं सरळ सरळ पास केली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा तो कारनामा सीसीटीव्ही मध्ये कैद झाला. सुप्रीम कोर्टात प्रकरण गेल्यावर सुप्रीम कोर्टाने याचा निकाल देताना या घटनेचं वर्णन केलं, मर्डर ऑफ डेमोक्रेसी ही लोकशाहीची हत्या आहे. म्हणजे भाजपा लोकशाही संपवून हुकुमशाही आणू पाहती आहे, हे पहिलं आपल्या लक्षात आलं पाहिजे.
यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, सुरेश पाटील, किसन जानकर, साजिद खाटीक, शिवाजी शिंदे, राजू जानकर, पैलवान संतोष वेताळ, अजित जाधव, संतोष जाधव, सुवर्णा पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.